पालघरमध्ये क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत व जिल्हा क्रीडा अधिकारी तसेच जिल्हा क्रीडा परिषद पालघर आयोजित राष्ट्रीय क्रीडा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हॉकीचे जादूगार आणि भारताचे महान हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त देशभरात राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा केला जातो. त्यानिमित्ताने पालघरमध्येही 26 ऑगस्ट ते 29 ऑगस्ट अशा विविध क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या असून पालघर येथील क्रीडा संकुलमध्ये आज या तालुकास्तरीय बुद्धी स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. याचे उद्घाटन क्रीडा अधिकारी अमृत घाडगे व चेतन मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. तर बोईसर येथील डॉन बॉस्को हायस्कूल येथे या स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेमध्ये पालघर तालुक्यातील 14, 17 आणि 19 वर्षे वयोगटातील मुले व मुली असे एकूण 851 खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. यातील विजेते हे पालघर तालुक्याचे प्रतिनिधित्व जिल्हा स्तरावर करणार आहेत. या स्पर्धेकरिता शाळेच्या प्राचार्य अनुजा उपस्थित राहिल्या होत्या. तर क्रीडा शिक्षक व समालोचक प्राध्यापक किरण थोरात यांनी मेजर ध्यानचंद यांचा जीवनपट विद्यार्थ्यांना माहिती करून दिला. यावेळी तालुका क्रीडा केंद्रप्रमुख प्रकाश पळसुळे, जिल्हा समन्वयक आशिष पाटील व शाळेचे सर्व शिक्षक व कर्मचाऱ्यांनी आलेल्या सर्व खेळाडूंना शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी सानिया पाटील. मी सोनोपंत दांडेकर ज्युनियर कॉलेजची खेळाडू आहे आणि आज क्रीडा दिन आणि त्यात बुद्धिबळाची तालुकास्तरीय स्पर्धा आज डॉन बॉस्को स्कूल बोईसर येथे आयोजन करण्यात आली होती. खरं तर बुद्धिबळ असा गेम आहे ज्याच्यामध्ये हरलं किंवा जिंकलं हा खेळाडूला काही फरक पडत नसतो, पण खेळाचा वेगळाच आनंद खेळाडूला लुटता येतो. खरं तर आज इथे इतक्या साऱ्या विद्यार्थ्यांचं पार्टिसिपेशन बघून आम्हाला अतिशय आनंद होत आहे आणि असाच पुढे क्रीडा क्षेत्रामध्ये सर्वच विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेट करून पुढे जावं अशीच आमची इच्छा आहे.
राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आज आपण पालघर तालुक्यात डॉन बॉस्को शाळेत राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा करतो आहे आणि या राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या निमित्ताने पालघर तालुकास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि या स्पर्धेत जवळजवळ 250 मुलींचा सहभाग आत्ता आजच्या दिवशी नोंदवण्यात आलेला आहे आणि पालघर तालुक्यावरील या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या संघाला पुणे जिल्हास्तरीय स्पर्धेत सहभागी होण्याचा मान मिळणार आहे. एक दिवस असं नक्की येईल की पुढे पालघर तालुक्याचं प्रतिनिधित्व ऑलिम्पिकमध्ये पालघर तालुक्याला प्रतिनिधित्व नक्कीच मिळालेलं असेल अशी मी आशा बाळगतो आणि सर्वांना राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या शुभेच्छा देतो.
राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या शुभेच्छा देताना आत्मिक आनंद आणि समाधान वाटतोय की आज राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त डॉन बॉस्को हायस्कूल बोईसर येथे बुद्धिबळच्या तालुकास्तरीय स्पर्धा होत आहेत. स्पर्धा तालुकास्तरीय असतील तर राष्ट्रीय स्पर्धेचं रेकॉर्डेड इथे विद्यार्थी सध्या खेळत आहेत. म्हणजे सांगताना सार्थ अभिमान वाटतोय.
सहज प्रवास नाही आहे. ही 17 विद्यार्थ्यांनी सुरुवात झालेली ही स्पर्धा आज 851 विद्यार्थ्यांच्या नोंदणीने संपन्न होते आणि हा रेकॉर्ड पालघर तालुक्यात होतोय. असाच जर पालघर जिल्ह्यातील इतर तालुक्याच्या क्रीडा शिक्षकांनी पुढाकार घेतला तर नक्कीच पालघर जिल्ह्यातला क्रीडा विकास एक वेगळ्या अँगलने असेल, ते सांगायची काही गरज नाही. आज खेळाडू म्हणून, एक क्रीडा कार्यकर्ता म्हणून, प्रशिक्षक म्हणून, पंच म्हणून आम्ही सर्व खेळाडूंना, क्रीडाप्रेमींना राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि मेजर ध्यानचंद यांना विनम्र अभिवादन करताना एकच अपेक्षा करतोय का खऱ्या अर्थाने भारतरत्न, पण भारतरत्न केव्हा होईल हाच एक प्रश्न.